खेळलोय, जरा वेळ द्या मला.
हात वर हात.
आमदार भारत नाना भालके यांचे कट्टर समर्थक सिद्धेश्वर लक्ष्मण मोरे तसेच सिद्धनाथ मोरे महाराष्ट्र पोलीस यांच्या वतीनं माझी बॅटरी चार्जिंग करण्यासाठी 551 रुपये बक्षीस दिले.
गुडघ्याने
मी नानांच्या विचाराच्या वारसदारांचा मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद.
ए, आत घे.
शहाजहान बापू शेख यांच्याकडून 200 रुपये बक्षीस येते मला. बापू, मी आपला आभार आहे. शहाजहान बापू शेख, बापू साहेब, मी आपला आभार आहे. मेजर साहेबांचे वडील, वा, स्वतःचं नाव सांगितलं नाही, मेजर साहेबांच्या पप्पांचं नाव सांगितलं आमच्या बापू साहेबांचं. काय त्या बापाला वाटत असेल?
ए, हात वर.
आमचे हंकारे साहेब, वसंत हंकारे सांगतात बाप काय असतो ते. कालच पंढरपूरला त्यांचं व्याख्यान झालं, बाप समजावून घेताना. बापू धन्यवाद. पुढचे पैलवान कपडे काढून तयारीला लागा. सिद्धेश्वर मोरे महाराष्ट्र पोलीस.
ए,
साहेब, तुम्ही बरोबर की आता बाहेर ऍड्रेस कुठवर करताय? टायमिंग साहेब, तुम्ही आत हो आता. हो, ठीक आहे.